नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सारिका, Sarika Bhakti Vishwaमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आपल्या हिंदू धर्मातील सणवार, व्रतवैकल्य यांची माहिती तसेच श्री स्वामी समर्थ सेवा आणि वास्तुविषयी महत्त्वाचे उपाय मी माझ्या चॅनलमधून आपल्याला सांगत असते. तर Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. उद्या आहे श्रावणातला शेवटचा शुक्रवार. श्रावण महिना हा सर्वात शुभ महिना मानला जातो. या महिन्यात बरेच व्रतवैकल्य सणवार असतात, अनेक शुभ कार्यही केली जातात. श्रावणात आपल्या कुलदेवीचा मानसन्मान करणे, तिची ओटी भरणे खूप महत्त्वाचे आहे. उद्याचा शुक्रवार हा श्रावणातला शेवटचा शुक्रवार आहे. प्रत्येकाला कुलदेवीच्या दर्शनाला जाणे शक्य होत नाही, पण आपण घरच्या घरी आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकतो. घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी भरावी, कुलदेवीची ओटी भरण्यासाठी कोणते साहित्य घ्यावे, ओटी भरल्यानंतर या ओटीचे काय करावे, आपल्याला जर कुलदेवीची ओटी भरणे शक्य नसेल तर आपण काय करू शकतो, याविषयी संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवट पण नक्की बघा. कुलदैवत व कुलदेवी हे आपल्या कुटुंबाचे रक्षण करणारे आई वडील असतात. त्यांचा मानसन्मान करणे ही आपली जबाबदारी असते. वर्षातून एकदा कुलदेवी व कुलदेवतेचे दर्शन घेणे महत्त्वाचे असते. त्यांचा मानसन्मान करणे आवश्यक असते. तर या श्रावण महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरण्यासाठी जावे. जर आपल्याला जाणे शक्य नसेल तर आपण घरच्या घरीही आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकतो. वर्षभरात एकदा तरी आपल्या कुलदेवीचे दर्शन घ्यावे, तिची ओटी भरावे, तिचा मानसन्मान करावा. याने काय होते तर कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहतो. जसे आई आपल्या लेकरांची काळजी घेते तसेच कुलदेवी ही आपल्या कुटुंबाची काळजी घेते. त्यामुळे वर्षभर आपल्याला कशाचीही कमतरता राहत नाही आणि कुलदेवीचा कायम आशीर्वाद आपल्या कुटुंबावर राहतो. आपण ज्यावेळी कुलदेवीची ओटी भरत असतो त्यावेळी कुलदेवीला हिरव्या रंगाची नऊवारी साडी घ्यावी. आपल्याला साडी घेणे शक्य नसेल तर आपण फक्त खण घेतला तरी चालतो. तर नऊवारी साडीच का घ्यावी, तर देवीच्या 9 रूपांची पूजा होते म्हणून देवीला नऊवारी साडी घेण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर आपण खण घ्यावा. साडीत ब्लाऊज पीस असला तरी देखील आपण त्यासोबत एक खण घ्यावा. साडी घेणार असला तर घेऊ शकता, नाही घ्यायची नसेल तर आपण फक्त खण घ्यावा. आता साहित्य काय काय घ्यायचे तर एक नारळ, गहू किंवा तांदूळ ओटी भरण्यासाठी, हळद कुंकू, हिरव्या बांगड्या, गजरा, 5 प्रकारची फळे. आता या ठिकाणी आपल्याला 5 प्रकारची फळे घ्यायची आहेत. तर आपल्याला शक्य असेल तर 5 प्रकारची फळे घ्यावीत किंवा एखादे फळ किंवा आपण 5 केळी घेतली तर देखील चालतात. त्याचबरोबर आपण खारी, खोबरे, हळकुंड, बदाम, सुपारी या वस्तू प्रत्येकी एक घ्यायच्या आहेत. हे साहित्य आपण ओटी भरण्यासाठी घ्यायचं आहे. कुलदेवीच्या नैवेद्यासाठी आपण तांदळाची गोड खीर बनवायची आहे. उद्या श्रावणातला शेवटचा शुक्रवार आहे, तर आपल्याला उद्याच ओटी भरायची आहे.
ओटी भरण्यासाठी आपल्या घरी कुलदेवीचा टाक असणे आवश्यक आहे आणि जर कुलदेवीचा टाक नसेल तर कुलदेवीचा फोटो तरी असणे आवश्यक आहे. कुलदेवीची ओटी ही घरच्या कुलस्त्रीने म्हणजे सासूने किंवा सुनेने भरावी. ही कुलदेवीची ओटी ही विवाहित स्त्रीनेच भरावी. आपण उद्या ओटी भरणार आहात तर उद्या आपण डोक्यावर आंघोळ करायची आहे, देवपूजा करायची आहे. तर त्याचप्रमाणे आपण कुलदेवीचा टाक घेऊन कुलदेवीच्या टाकावर अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर कुलदेवीच्या टाकाला हळद कुंकू अर्पण करावे, गजरा अर्पण करावा, अगरबत्ती ओवाळावी व कुलदेवीला नमस्कार करावा. त्यानंतर आपण जे ओटीचे साहित्य घेतले आहे ते एका ताटामध्ये घ्यावे व कुलदेवीसमोर ठेवून नमस्कार करावा. कुलदेवीला हा आपला मानसन्मान स्वीकार करावा अशी प्रार्थना करावी. तिचे आपल्या घरावर कायम कृपादृष्टी राहावी यासाठी प्रार्थना करावी. आपण मानसन्मान करत आहोत, ओटी भरत आहोत हे सांगावे व नमस्कार करावा. हे ओटीचे भरलेले ताट हातात घ्यावे. त्यानंतर कुलदेवीचा जो टाक आहे त्या टाकाच्या डोक्यापर्यंत ताट न्यावे, परत खाली ठेवावे, परत वरती घेऊन डोक्यापर्यंत न्यावे, परत खाली ठेवावे, असे 3 वेळा करावे. त्याचबरोबर तुम्ही कुलदेवीसाठी सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते या मंत्राचा 108 वेळा जप करावा आणि सहकुटुंब कुलदेवीला नमस्कार करावा व तिचे आशीर्वाद घ्यावेत. तांदळाची जी खीर बनवली आहे त्याचा नैवेद्य कुलदेवीला दाखवावा. आपल्याला जर कुलदेवीची आरती येत असेल तर ती म्हणावी. जर आपल्याला कुलदेवीची आरती येत नसेल तर आपण देवीची आरती जी आपण म्हणतो दुर्गे दुर्घट भारी, ही आरती आपण म्हणायची आहे. या दिवशी आपण ही आरती सकाळी व संध्याकाळी अशी 2 वेळा म्हणायची आहे. आता ह्या ओटीचे काय करायचे तर आपल्याला हे ओटीचे साहित्य तसेच ठेवायचे. आपण ज्यावेळी आपल्या कुलदेवीचे दर्शन जातो त्यावेळी घेऊन जावे व तेथे कुलदेवीला अर्पण करावे. जर आपल्याला हे शक्य नसेल तर आपण आपल्या गावातील कोणत्याही देवीच्या मंदिरात तुम्ही हे ओटीचे साहित्य देऊ शकता. त्या ठिकाणी जे पुजारी असतात त्यांना आपण दक्षिणाही द्यावी. आता आपल्याला कुलदेवीची ओटी घरच्या घरी भरायची नाही किंवा आपल्या कुलदेवीला जाणे शक्य नाही किंवा तुम्ही वर्षातून एकदा कुलदेवीची ओटी भरत असाल आणि श्रावणात तुम्हाला ओटी भरायची नसेल तर तुम्ही एखाद्या सुवासिनीला किंवा तुमच्या मैत्रिणीला तुम्ही घरी बोलवू शकता, त्यांची ओटी भरू शकता. मेहंदीचा कोन, टिकली पाकीट या वस्तू तुम्ही देऊ शकता आणि त्यांचा तुम्ही मानसन्मान करू शकता. तुम्हाला त्यांना जेवू घालणे शक्य नसेल तर तुम्ही या दिवशी तांदळाची खीर करावी व त्यांना ती द्यावी. अशा प्रकारे तुम्ही एखाद्या सुवासिनीचा या श्रावणात मानसन्मान करावा. उद्या शेवटचा शुक्रवार आहे तर तुम्ही उद्या हा मानसन्मान तुम्ही करू शकता. श्रावण महिना संपण्याआधी उद्याच्या शुक्रवारी तुम्ही आपल्या कुलदेवीचा मानसन्मान घरच्या घरी करावा. यामुळे तुम्हाला नक्की सोन्याचे दिवस येतील. वर्षभर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या घरावर राहील. तुम्हाला या वर्षभरात कशाचीही कमी पडणार नाही. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.